नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. मागील काही दिवसापासून सांगली जिल्ह्यातील राजकारणात उलथापालथ सुरू आहे. जयंत पाटील यांनी प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. जयश्री पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. आता राजकीय वर्तुळातून आणखी एक बातमी समोर येते. जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांची भाजपात घरवापसी होईल अशी चर्चा सुरू आहे. येत्या काही दिवसात मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जाते. अण्णासाहेब डांगे यांनी सुरुवातीपासून धनगर समाजाचं प्रतिनिधित्व केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुशीत त्यांचं नेतृत्व राहिले. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर हा जयंत पाटील यांच्यासाठी धक्का मानला जातो. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी वेळेची अचूकता ओळखली, त्यामुळे स्वगृही परतण्याचा त्यांचा निर्णय वाळवा तालुक्याच्या विकासाला चालना देईल, असं वक्तव्य शिराळा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख यांनी केले. त्यामुळे येत्या काळात अण्णासाहेब डांगे यांच्या घरवापसीनंतर सांगलीच्या राजकारणात आणखी काय उलथापालथ होईल ही पाहण्याची उत्सुकता सांगलीकरांना असणार आहे. तुम्हाला राजकारणात असे काही किस्से ऐकायचे असतील तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आजच तरुण भारतच्या इन्स्टा, फेसबुक, युट्यूब पेजला फॉलो करा.